नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया, स्पष्टीकरण करूया. आनंदाची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांच्या पगारात सप्टेंबर महिन्यापासून होणार वाढ. दिनांक 19 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे, सप्टेंबर 2024 या महिन्यापासून कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार मोठी वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या प्रकारची सविस्तर माहिती मित्रांनो आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. तर लवकरच मिळणार आहे आर्थिक लाभ सर्व कर्मचाऱ्यांना. तर सप्टेंबर महिन्यापासून पगारात होणार 20,484 रुपयाची वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. देशातील केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता काबीज केली आहे आणि दरम्यान सरकार आपल्या या तिसऱ्या कार्यकालात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेणार आहे असे म्हटले जात आहे. महागाई भत्ता वाढ संदर्भात देखील आता लवकरच सरकार मोठा निर्णय घेणार असल्याची माहिती वर्तवल्या जात आहे, शक्यता वर्तवल्या जात आहे. मीडिया रिपोर्ट कडून अशा प्रकारची माहिती प्राप्त झाली आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ व्हायरल करत आहेत. महागाई भत्ता वाढ जानेवारी 24 पासून लागू करण्यात आला होता. आता सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जुलै 2024 पासून पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे आणि यावेळी DR आणि DA यामध्ये 3% ने वाढ केली जाऊ शकते असे AICPI च्या निर्देशांक संकेतांक आकड्यावरून माहिती स्पष्ट झाली आहे. दरवर्षी केंद्रातील केंद्रीय सरकारकडून मार्च आणि सप्टेंबर महिन्यात महागाई भत्ता वर्तवला जातो आणि त्याप्रमाणे आता सालाबादाप्रमाणे याही वर्षी सप्टेंबर महिन्यात जुलै महिन्यापासून चा महागाई भत्ता वाढवला जाणार असल्याचा माहिती पुढे आली असून हा भत्ता 53% एवढा होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच यावेळी सप्टेंबर महिन्यामध्ये 3% ने वाढ होणार आहे आणि ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. दरम्यान महागाई भत्ता 53% झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती पटीने वाढणार, चला तर पाहूया. ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 18,000 रुपये आहे अशा कर्मचाऱ्यांना 3% डीए ची वाढ मिळाल्यानंतर त्यांच्या पगारात 540 रुपयाची वाढ दिसून येणार आहे. म्हणजेच वार्षिक वाढ ही 6,480 रुपयाची म्हणजेच वाढणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 56,900 रुपये आहे अशा कर्मचाऱ्यांच्या पगारात डीए रिव्हिजन नंतर 1,707 रुपयांनी वाढ होईल. म्हणजेच वार्षिक वाढ हे 20,484 रुपये होईल. खरे पाहिले तर गेल्या 2 वर्षापासून प्रत्येक 6 महिन्यांनी केंद्र सरकारने महागाई भत्त्याची वाढ 4% केली आहे. मात्र यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 4% न वाढवता 3% वाढवण्यात येणार असे बोलले जात आहे. असेच नवनवीन व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी व नवनवीन व्हिडिओ चे आवश्यक पहा, म्हणजेच असेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी नेहमी Active Education यूट्यूबचे व्हिडिओ अवश्य पहा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.